दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोघांमध्ये शीतयुद्ध अगदी एकोणीसशे नव्वद पर्यंत सुरू होतं. आता एकोणीसशे नव्वद नंतर सोव्हिएत रशियाचं विघटन झाल्यानंतर अमेरिका हा एकमेव महासत्ताधीश देश बनला. पण आजच्या दिवशी जग एका नव्या शीतयुद्धाच्या उंबरठ्यावरती उभं आहे. आता हे युद्ध फक्त बंदुका, क्षेपणास्त्र, रणगाड्यांचं नाहीये, तर अर्थव्यवस्था, टेक्नॉलॉजी, ट्रेड आणि ग्लोबल इन्फ्लुएन्सचं आहे. आजच्या दिवशी अमेरिका निर्विवादपणे जागतिक महासत्ता आहे, पण चीन हा स्ट्रॅटेजिकली एक एक पाऊल विचारपूर्वक टाकत झपाट्यानं महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनच्या वस्तूंवरती टॅरिफ लादले, यामागे त्यांचा उद्देश होता चीनला आर्थिक आघाडीवरती झटका देणं आणि यासोबतच ज्या अमेरिकन कंपन्या चीनमध्ये फॅक्टरी सेट करून उत्पादन करत आहेत त्यांना परत अमेरिकेमध्ये फॅक्टरी टाकून उत्पादन करण्यासाठी प्रवृत्त करणं. पण प्रत्यक्षामध्ये चीनने त्यांच्यासमोर निर्माण झालेल्या या आव्हानाला त्यांच्या इथल्या मॅन्युफॅक्चरिंग इकोसिस्टीमला अधिक मजबूत करण्यासाठी वापर केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचं केवळ आयात निर्यात धोरण नाही, तर टेक्नॉलॉजी, डिफेन्स, ग्लोबल इन्व्हेस्टमेंट आणि डिप्लोमसी या सर्व आघाड्यांवरती लॉंग टर्म विचार करून त्यांनी भूमिका घेतलेली आहे. या सर्वांमधून हे लक्षात येतं की चीन फक्त आर्थिकदृष्ट्या किंवा टेक्नॉलॉजीदृष्ट्या महासत्ता बनण्याच्या दिशेनं पाऊल टाकत नाहीये, तर एक पर्यायी व्यवस्था उभं करतोय आणि जे अमेरिकेच्या एकूणच धोरणांसाठी पर्याय ठरू शकतं. ट्रम्प यांच्या चीनविषयक धोरणामुळं तसंच एकूणच साऊथ ईस्ट एशियावरती त्यांनी जे काही टॅरिफ लादलेले आहेत याच्यामुळं तुलनात्मकदृष्ट्या चीनचे प्रोडक्ट्स हे अधिक स्वस्त झालेले आहेत आणि याचा फायदा चीनला मोठ्या प्रमाणात होतोय. आज आपण माहिती घेऊयात की ट्रम्प यांच्यामुळे चीनी उत्पादनं कशी स्वस्त झालेली आहेत आणि याचा चीनला कसा फायदा होतोय याची. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचं सविस्तर सेक्शन. चीनने बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हच्या माध्यमातून एकशे पन्नासहून अधिक देशांसोबत व्यापारी संबंध निर्माण केलेले आहेत आणि काही देशांसोबत त्यांनी व्यापारी करारसुद्धा केलेले आहेत. आफ्रिका असू द्या, लॅटिन अमेरिका असू द्या किंवा एशियामधले काही देश असू द्या, तिथे त्यांनी रस्ते, रेल्वे आणि पोर्ट बांधून एका पद्धतीने त्या सगळ्यांना डेप ट्रॅकमध्ये अडकवलेलं आहे. पण हा ट्रॅप लक्षात येण्याच्या आधी चीनने ज्या वेगाने या देशांमध्ये पायाभूत सुविधा निर्माण केलेल्या आहेत त्याच्यामुळे हे देश चीनच्या प्रभावाखाली निश्चितपणे आलेले आहेत. आता हे सर्व करत असताना चीनने जगभरातील मेड इन चायना हे जे त्यांचं वर्चस्व आहे ते टिकवून ठेवलेलं आहे. आजच्या दिवशी अमेरिकेसोबत व्यापार मुद्द्यावरून संघर्ष सुरू असताना चीनने टेक्नॉलॉजी, प्रोडक्शन, कॅपॅसिटी आणि सप्लाय याची जी त्यांची चेन आहे ती अजिबात इकडं तिकडं होऊ दिलेली नाही. आणि याच्या अगदी विरोधात अमेरिकेने गेल्या काही काळामध्ये मोठ्या धोरणात्मक चुका केल्याचं आपल्याला दिसतंय. म्हणजे बघा, त्यांनी अफगाणिस्तानमधून अचानकच गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये माघार घेतली. इराक युद्ध का केलं हे अजूनही क्लिअर नाही आणि ट्रम्प यांच्या नेतृत्वामध्ये अमेरिका एक देश म्हणून ज्या काही ग्लोबली इस्टॅब्लिश संस्था आहेत तिथून माघार घेताना दिसतोय, ज्याच्यामुळे अनेक देश चीनकडे अमेरिकेसाठीचा सक्षम पर्याय म्हणून पाहताना दिसत आहेत. चीनमध्ये लोकशाही जरी नसली तरी सुद्धा ते अमेरिकेच्या लोकशाहीवादी आणि मुक्त व्यापार धोरणांना पर्याय ठरताना आपल्याला दिसत आहेत. स्वतःचं स्वदेशी तंत्रज्ञान, युवांमधील व्यापार, ब्रिक्स आणि शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन यांसारख्या संस्थांमधून त्यांनी डॉलरच्या वर्चस्वाला थेट आव्हान द्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे, जी चीनची फार महत्त्वाची कामगिरी किंवा फार महत्त्वाचं पाऊल आहे. आता अमेरिकेने चीनवरती जे काही टॅरिफ लादले तर या टॅरिफमुळं किंवा त्यांच्यामध्ये जो काही ट्रेडमुळं संघर्ष निर्माण झालेला आहे, या संघर्षाचा चीनने कसा फायदा करून घेतला ते सांगतो. अमेरिकेने अर्थातच ट्रम्प यांनी चीन विरुद्ध कठोर आयात कर लादले. याच्या मागे त्यांचा हेतू असा होता की चीन अमेरिकेच्या बाजारामध्ये स्वस्त माल पाठवून अमेरिकन उद्योगधंद्यांचं जे काही नुकसान करत आहे ते नुकसान कुठेतरी जाऊन थांबायला पाहिजे. मग चीनमधून अमेरिकेमध्ये येणाऱ्या वस्तूंवरती त्यांनी पंचवीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत आयात कर लावला. याच्यामुळं अमेरिकन कंपन्या ज्या आहेत ह्या कुठेतरी जाऊन त्यांचं चीनमधलं प्रोडक्शन बंद करतील आणि परत एकदा अमेरिकेमध्ये त्यांची फॅक्टरी सेट करतील असं त्यांना वाटलं होतं, पण तसं काही झालेलं नाही. आता चीनने या सर्व परिस्थितीला संधीमध्ये बदलल्याचं स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे बघा, अमेरिकन कंपन्यांनी थेट चीनला सोडलं नाही, तर त्यांनी काय केलं, व्हिएतनाम, थायलंड, बांगलादेश किंवा भारत या देशांमध्ये पर्याय शोधले. पण विशेष म्हणजे या देशांमधील अनेक कंपन्या या चीनशी संबंधित होत्या, त्याच्यामुळे उत्पादन कुठं जरी झालं तरी सुद्धा त्याचा थेट फायदा हा चीनलाच होत आहे. स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक्स आणि औद्योगिक वस्तू यांचं उत्पादन आजही चीनशिवाय शक्य नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. जगभरातील कंपन्या या चीनच्या कच्च्या मालावरती आणि त्यांच्या एकूणच उत्पादन क्षमतेवरती पूर्णपणे अवलंबून आहेत. याच्यामुळे चीनला वगळा असं म्हणणं थिअरॉटिकली जरी शक्य असलं तरी सुद्धा ते प्रॅक्टिकली बिलकुल शक्य नाही आणि याचा अनुभव सर्वत्र येताना दिसतोय. भविष्यामध्ये काय घडू शकतं याचा अंदाज घेत चीनने रिजनल कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप यांसारख्या व्यापारी करारांद्वारे आशिया आणि पॅसिफिकमधील जे देश आहेत त्या ठिकाणी मोठा व्यापारी गट तयार केला, ज्याच्यामुळे चीन हाच व्यापाराच्या केंद्रस्थानी राहिला. चीनने त्याच्या देशातील कंपन्यांना, टेक्नॉलॉजीला आणि एकूणच इकोसिस्टीमला अधिक बळकट केलं. ह्युएई, बी वाय डी, शिओमी यांसारख्या ज्या कंपन्या आहेत या जगभरामध्ये किती वेगाने पसरत आहेत याच्यावरून चीनने त्यांना नेमकं काय बळ दिलेलं असेल याचा अंदाज येऊ शकतो. चीनने ब्रिक्स देशांमध्ये डॉलर बाजूला ठेवून व्यापार करण्याचा आग्रह धरला, ज्याच्यामुळे अमेरिकन डॉलरला थेट आव्हान सुद्धा निर्माण झालेलं आहे. एक गोष्ट या ठिकाणी समजून घ्या की ट्रम्प यांनी लावलेलं टॅरिफ किंवा आयात शुल्क हे चीनसाठी शॉर्ट टर्ममध्ये निश्चितच त्रासदायक आहे, धक्कादायक आहे, पण चीनने लाँग टर्म प्लॅनिंग करून त्यावरती मात करण्याच्या दिशेनं पावलं टाकलेली आहेत. आता बघा, चीन अगदी स्ट्रॅटेजिकली जागतिक महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय. अमेरिका जिथे प्रत्येक देशाबरोबर थेट संघर्ष करण्यासाठी आसुसलेला आपल्याला दिसतोय, प्रत्येक देशावरती निर्बंध लादण्याची भाषा करतोय, धमक्या देतोय, याच्या अगदी विरोधात चीन शांततेची पण खंबीर अशी भूमिका घेताना दिसतोय. म्हणजे सगळीकडे चीन जो आहे शांत दिसतोय, स्माइली दिसतोय आणि खंबीर सुद्धा दिसतोय. आता चीनने अतिशय चातुर्याची स्ट्रॅटेजी वापरलेली आहे. गेल्या काही दशकांपासून चीनने त्यांच्या इथली संस्कृती, त्यांच्या इथल्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून जगभरातल्या मोठमोठ्या संस्था ज्या आहेत, शिक्षण संस्था किंवा मीडिया हाऊसेस ज्या आहेत, यांना मोठ्या प्रमाणात फंडिंग देऊन स्वतःविषयी सकारात्मक प्रतिमा निर्माण केलेली आहे. आफ्रिका, साऊथ अमेरिका आणि आशियामधील अनेक गरीब देशांमध्ये चीनने मोफत शाळा, हॉस्पिटल्स आणि रस्ते बांधलेले आहेत, ज्याच्यामुळे ते देश छोटे जरी असले तरी सुद्धा त्यांना चीन अधिकच जवळचा वाटतो. आणि अजून एक मुद्दा असा आहे, देश छोटा जरी असला तरी सुद्धा त्या देशाचं प्रत्येकाचं स्वतंत्र असे मार्केट आहे आणि ते मार्केट आता चीनचं हक्काचं मार्केट झालेलं आहे. belt and road initiative हा चीनचा सगळ्यात महत्त्वाकांक्षी आणि सगळ्यात मोठा असा प्रकल्प आहे. याद्वारे चीनने आशिया, युरोप आणि आफ्रिका खंडामध्ये पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केलेली आहे. याच्यामुळे एकीकडे या देशांची गरज पूर्ण होते, तर दुसरीकडे चीनचं जे वर्चस्व आहे हे वर्चस्व निर्माण करण्यास सुद्धा हातभार लागतो. गेल्या काही वर्षांमध्ये लक्षात आलेलं आहे की अमेरिका डॉलर किंवा स्विफ्ट ही जी पेमेंट सिस्टीम आहे या सिस्टीमच्या माध्यमातून रशिया किंवा इतर देशांवरती आर्थिक निर्बंध लादतो. मग अशा वेळेस चीन अशा देशांसाठी सक्षम पर्यायसुद्धा निर्माण करताना दिसतोय. गेल्या काही काळामध्ये चीनमधल्या कंपन्या जागतिक बाजारामध्ये अमेरिकन कंपन्यांना टक्कर देताना दिसत आहेत. Drones, artificial intelligence, super computer असू द्या, स्पेस प्रोग्राम असू द्या किंवा हायपरसॉनिक मिसाईल्स असू द्या, यामध्ये चीननं स्वतःचं अत्याधुनिक संशोधन सुरू केलेलं आहे. एखादा अपवाद वगळता चीनने थेट युद्ध न करता शांततेचा पुरस्कर्ता देश अशी स्वतःची प्रतिमा निर्माण केलेली आहे. जेव्हा अमेरिका इतर देशांमध्ये हस्तक्षेप करण्याची किंवा त्या ठिकाणी सत्तापालट करण्याची थेट भूमिका घेतो, तेव्हा चीन मात्र हा त्या त्या देशाचा अंतर्गत प्रश्न आहे अशी भूमिका घेतो. त्याच्यामुळे अनेक देशांना चीन हा अडथळा न आणणारा सक्षम आणि रिलायबल असा भागीदार वाटतो. चीनचा मुख्य उद्देश वेळोवेळी समोर आलेला आहे. त्यांचा उद्देश असा आहे की जगावरती केवळ अमेरिकेचं वर्चस्व नसावं, जगामध्ये इतरही अनेक देश आहेत, इतरही अनेक अर्थव्यवस्था आहेत ज्या वेगाने पुढे येत आहेत. मग अशा वेळेस या सर्व देशांना सोबत घेऊन एकत्रितपणे निर्णय व्हायला हवा अशी संकल्पना चीन सातत्याने मांडताना आपल्याला दिसतोय. थोडक्यामध्ये जागतिक गणित आणि जागतिक नियमावली अमेरिकेने एकट्याने बनवू नये अशी चीनची भूमिका आहे. चीन जरी थेटपणे अमेरिकेला युद्धाचं आव्हान देत नसला तरी सुद्धा चीन बुद्धिबळाच्या खेळातल्या मास्टर असल्याप्रमाणे प्रत्येक चाल विचारपूर्वक खेळताना दिसतोय.
अमेरिकेच्या टॅरिफ संदर्भातल्या निर्णयाचा चीनला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीने फायदा होतोय, ज्याच्यामुळे चीन जागतिक नेतृत्व करण्याच्या दिशेनं पाऊल वेगानं टाकतोय. आता हे सगळं करत असताना चीनने आपली प्रतिमा दुसऱ्यांना मदत करणारा मित्र देश अशा पद्धतीने पुश केलेली आहे आणि म्हणूनच त्यांचं एकूणच नॅरेटिव्ह हे इतर कुणापेक्षाही अधिक प्रभावी ठरताना दिसते. या सगळ्यामधून आपण असा अर्थ लावू शकतो की महासत्ता होण्यासाठी केवळ सैन्यबळ किंवा आर्थिक श्रीमंती पुरेशी नाहीये, तर स्ट्रॅटजी पाहिजे, संयम पाहिजे आणि लॉंग टर्म व्हिजन सुद्धा असणं गरजेचं आहे. आता या बुद्धिबळाच्या खेळामध्ये चीन हा काही थेट लढत नाहीये, मी मगाशी सुद्धा सांगितलं, पण त्याची प्रत्येक चाल ही अमेरिकेला चेकमेट करणारी आहे आणि या खेळामध्ये चीन पाकिस्तानसारख्या त्याच्या प्याद्यांचं योग्य पद्धतीने संरक्षण करताना सुद्धा आपल्याला दिसतोय. थोडक्यात काय, आता हे जग युद्धानं नाही तर चातुर्यानं चालवलं जाणार आहे आणि चीन हे त्याचं अगदी परफेक्ट उदाहरण आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.